श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. राज्यात 144,36,000 हेक्टरपैकी 137,34,000 हेक्टरवर म्हणजेच 95% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, अशी माहिती राज्याच्या कृषी विभागामार्फत देण्यात आली. मागील वर्षी याच काळात 145,82,000 हेक्टरवर पेरण्या झाल्या होत्या. राज्यात 2 महिन्यात सरासरीच्या 538 मिलीमीटरपैकी 497 मिलीमीटर म्हणजेच 92% पाऊस झाला. 12 जिल्ह्यात 100%हून अधिक पाऊस पडला आहे. मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग, मराठवाडा, खानदेश, पश्चिम विदर्भात कमी पाऊस पडला आहे. राज्यात काही ठिकाणी पाऊस सक्रिय असला तरी जुलै महिना पूर्ण कोरडा गेल्यानं त्याचा परिणाम खरीपातील पिकांवर झाला आहे. राज्यातील काही तालुक्यात कमी पाऊस असल्यानं पिकं अडचणीत आली आहेत. शेतकऱ्यांनी सिंचन पद्धतीनं पाणी दिल्यास पिकं तग धरून राहतील, असं कृषी विभागातील वैभव तांबे यांनी सांगितलं. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीत 25 TMC पेक्षा अधिक म्हणजे 88% पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षी या दिवसांमध्ये हा साठा 98% होता. 1 जूनपासून खडकवासला धरणाच्या सांडव्यातून नदीपात्रात 12 TMC पेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागातर्फे देण्यात आली. पुणे पोलीस आयुक्तालयातर्फे उभारण्यात आलेल्या आधुनिक यंत्रणा आणि तंत्रज्ञानाचा वापर केलेल्या नवीन कमांड आणि कंट्रोल सेंटरचं उद्घाटन, 5 मोबाईल सर्व्हेलन्स व्हॅन आणि ड्रोनचं उद्घाटन, चंदननगर इथल्या नवीन पोलीस स्थानकाचं उद्घाटन तसंच शहरातील इतर 4 पोलीस स्थानकांचं भूमिपूजन आदी प्रकल्पांचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. अंमली पदार्थांची तस्करी रोखणं हे पोलिसांसमोरचं सर्वात मोठं आव्हान असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना नमूद केलं. पिंपरी चिंचवड शहरात ऑगस्ट महिन्यात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ झाली. गेल्या 14 दिवसात 12 जणांना डेंग्यूची लागण झाली असून एकंदर रुग्णसंख्या 33 झाली आहे. तर मलेरियाचे 27 रुग्ण आढळले. डेंग्यू मलेरियासारखे कीटकजन्य आजार रोखण्यासाठी 7 लाख घरांची तपासणी करण्यात आल्याचं पिंपरी महापालिकेच्या आरोग्य विभागानं सांगितलं. ऑगस्ट महिन्यात आतापर्यंत 11,580 तापाचे रुग्ण आढळले. यामध्ये डेंग्यूच्या 317 संशयित रुग्णांपैकी 12 जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. पुणे जिल्ह्यातील लंपी चर्मरोग प्रादुर्भावग्रस्त भागात उपचार, कीटक नियंत्रण आणि जनजागृती मोहीम सुरू आहे. पशुपालकांनी घाबरून न जाता जनावरांचं लंपी प्रतिबंधात्मक लसीकरण करून घ्यावं आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सूचनांचं पालन करावं, असं आवाहन पुणे पशुसंवर्धन विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन यांनी केलं आहे. मुंबई महापालिकेच्या धर्तीवर पुणे महापालिकेची क्षेत्रीय कार्यालय बळकट केली जाणार आहेत. त्यासाठी अतिरिक्त आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली 8 जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. पुणे शहराची वाढती लोकसंख्या पाहता क्षेत्रीय कार्यालयांवर कामाचा ताण येत आहे. क्षेत्रीय स्तरावर तक्रारी सोडवण्याच्या दृष्टीनं आणि उपाययोजना करण्यासाठी आयुक्त नवल किशोर राम यांनी ही समिती स्थापन केली आहे. ही समिती येत्या 15 दिवसात आपला अहवाल सादर करेल.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वैद्यकीय विभागातर्फे नागरी आरोग्य पोषण दिनानिमित्त जाधववाडी इथं आयोजित मोफत आरोग्य शिबिरात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला. या शिबिरात आकुर्डी रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकानं नागरिकांना विविध तपासणींसह आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या. तसंच विविध तज्ज्ञांचं मार्गदर्शन देण्यात आलं आणि सर्व प्रकारच्या औषधांचं मोफत वितरण करण्यात आलं. या पुढील काळात नागरी आरोग्य पोषण दिनाच्या अंतर्गत महापालिकेच्या सर्व रुग्णालयांमध्ये मोफत आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात येणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अर्थसंकल्पात नागरिकांना सक्रिय सहभाग नोंदवता यावा यासाठी महापालिका गेल्या काही वर्षांपासून उपक्रम राबवत आहे. त्या अंतर्गत यावर्षीच्या अर्थसंकल्पात पुनावळे इथले नवे रस्ते, चरोलीतील सुधारित पादचारी मार्गांसाठी निधी देण्यापासून ते रावेतमधील नवीन पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी निधीची तरतूद करण्यात आली. नागरिकांनी सुचवलेल्या योजनांसाठी त्यांच्या परिसरात वसूल होणाऱ्या मालमत्ता कराच्या 10% निधीची तरतूद केली जाते. त्यानुसार गेल्या वर्षी सर्वात जास्त लाभ ड प्रभागाला झाला आहे. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.